नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचा पुन्हा एकदा एक नवीन GR 15 जुलै 2024 रोजी प्रकाशित करण्यात आला आहे. या GRनुसार आता या योजनेच्या ज्या लाभार्थ्यांच्या याद्या आहेत त्या कशा पद्धतीनं तयार केल्या जातील आणि या योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी कशी केली जाईल त्याची माहिती सांगण्यात आलेली आहे. सर्वप्रथम तुम्ही या ठिकाणी बघू शकता, बघा या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसाठी समिती गठीत केली जाणार आहे आणि ही समिती काय काम करणार आहे की केंद्र आणि राज्य शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, जसं PM किसान असेल किंवा इतर वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या योजनांमधून ज्या लाभार्थ्यांना ऑलरेडी लाभ मिळत आहे अशा लाभार्थ्यांची एक युनिक लिस्ट ते तयार करणार आहेत. आणि ज्या महिला अशा आहेत की ज्यांना यापूर्वी राज्य शासनाच्या कोणत्याच योजनेचा लाभ मिळत नाही त्यांची नव्यानं स्वतंत्रपणे नोंदणी झाल्यानंतर त्यांच्या याद्या तयार करण्याची पद्धती ही समिती ठरवणार आहेत. आता ही समिती कोणाची आहे ती बघा. लाभार्थी निश्चित करण्यासाठी, लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी ही समिती असेल, ज्यामध्ये अध्यक्ष असतील आपल्या राज्याचे प्रधान सचिव, त्यानंतर सदस्य असेल प्रधान सचिव माहिती व तंत्रज्ञान विभागाचे जे काही सचिव असतील ते, त्यानंतर दुसरे जे सदस्य असतील ते ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव असतील आणि त्यानंतर सदस्य सचिव असेल महिला व बालविकास विभागाचे सचिव. असे 4 जणांची ही समिती आहे जी या योजनेचं प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी काम करणार आहे. आणि त्यानंतर महिलांच्या खात्यावरती पैसे कसे ट्रान्सफर केले जातील त्याची देखील या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे, जे खूप महत्त्वाचं आहे. बघा, समितीची कार्यकक्षा आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत उपरोक्तप्रमाणे पात्र प्रत्येक महिलेला तिच्या आधार लिंक केलेल्या स्वतःच्या सक्षम बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने सदर योजनेचा लाभ जलद गतीने देण्यासाठी कार्यप्रणाली निश्चित करणार आहे ही समिती. या एक गोष्ट या ठिकाणी ध्यानात घ्यायची आहे, वैयक्तिक बँक खातं लागणार आहे, जॉईंट बँक खातं चालणार नाही आणि शिवाय ते बँक खातं तुमच्या आधार कार्डशी लिंक असलं पाहिजे. आता ज्या ज्या ठिकाणी आवश्यक असेल त्या त्या ठिकाणी संबंधित bank, post payment bank, national payment corporation of India म्हणजेच NPCI आदी सर्व यंत्रणांशी समन्वय साधून लाभ अदायगीमध्ये सुसूत्रता व गती आणण्यासाठी ही समिती काम करणार आहे. आणि अशा प्रकारच्या ज्या काही अडचणी येतील लाभार्थ्यांचे पैसे ट्रान्सफर करण्यासाठी तर त्या अडचणींचं निराकरण देखील केलं जाणार आहे. अशा पद्धतीनं हा शासन निर्णय होता. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही अपडेट येतील, जी काही छोटी मोठी माहिती असेल ती आपल्या चॅनलवर आपण दरवेळेस प्रकाशित करणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.